अशोक सायकर एस डी पी ओ बार्शी आज माननीय पोलीस अधीक्षक सो श्री अतुल कुलकर्णी साहेब तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री प्रीतम जावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनात बार्शी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा उघडण्याची मोठी कारवाई केलेली आहे त्यामध्ये गांज्याचे अंदाजे वजन सव्वा ते सव्वाशे ते दीडशे किलोच्या आसपास आहे एकूण दोन मोठ्या ट्रक एक स्विफ्ट कार आणि एक आरोपी त्यांना ताब्यात घेतलेला आहे सर्व मालाची मोजदार पुढील कारवाई पंचनामा सुरू आहे त्याचप्रमाणे त्यातील आणखी काही आरोग्य निष्पन्न होतील पुढील तपास तपासकर सर सर यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे किती वाजता अंदाजे सकाळी साडे ते पावणे अकराच्या आसपास ही कारवाई करण्यात आलेली आहे बार्शी तालुका पोलिस स्टेशन काही आरोपी अटक केले एक आरोपी ताब्यात आहे बाकी एक दोन ते तीन आरोपी पळून गेलेले आहेत आणि जो एक आरोपी ताब्यात त्याला सुद्धा पोलीस स्टाफने पाठलाग करून पकडलेला आहे ताब्यात घेतलेला आहे आम्हाला स्थानिक विक्रीसाठी आता तपासात निष्पन्न होईल पुढील चौकशी चालू आहे तपासात ते निष्पन्न होईल प्राथमिक तपास चालू आहे